श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. कशा आहेत सगळे? मजेत असणार, आनंदी असणार आणि स्वामी सेवा आपली करत असणार अशी अपेक्षा करते. तुम्हा सगळ्यांचं आपल्या Swami Mauli या चॅनलमध्ये स्वागत करते. आज आहे गुरुवार, म्हणून सगळ्यांना शुभ गुरुवार. तर महाराजांची सेवा जी असते आपण गुरुवारी करत असतो आणि गुरुवार हा दिवशी मी थोडी वेगळी आगळी वेगळी आपली सेवा सांगत असते दर गुरुवारची. तर आजच्या गुरुवारमध्ये, आज जो गुरुवार आहे त्या दिवशी तुम्हाला सेवा किंवा एक महत्त्व सांगणार आहे. जे शंख असतो आपल्या देवघरामध्ये आपण शंख ठेवत असतो, बरोबर. याच्यावरती एक व्हिडिओ आलेला आहे आपला आणि त्या व्हिडिओवरती कमेंट्स पण होती एका दादांची, त्यामुळे पण ते पण मी तुम्हाला सांगते आणि त्याचा वापर कसा करायचा ते पण मी सांगितलेलं आहे. पण आगळं वेगळं एक दोन गोष्टी ज्या असतात ते मी या व्हिडिओमध्ये प्लस करणार आहे. तर आपल्या देवघरामध्ये आपण जो शंख ठेवत असतो तो कुठलाही ठेवा, दशावरती शंख ठेवा किंवा असा ठेवू शकतात आपला. माझ्याकडे बघा असा पण माझ्याकडे हा आहे, तर मी उगाच दुसरा कशाला घ्यायचा, शंख हा एकच हवा आपल्या देवघरामध्ये. मग एक ऑलरेडी आहे तर दुसरा घेऊ नका, एकच शंख शंख जो असतो तो इनफ असतो. पाणी भरून जो ठेवत असतो हा एक शंख आपण ठेवू शकतो. किंवा तांदळाचा तुम्हाला पाण्याचा शंख एकच ठेवा, दोन दोन शंख आहेत आणि दोघींमध्ये पाणी भरून ठेवतात असं काही करू नका. एक शंख आहे ना बस झाला. कोणी दशावरती शंख सांगितला लगेच दुसरा शंख घेऊ नका, एक झाला बस, म्हणजे अशा गोष्टी करू नका. ही एक गोष्ट झाली शंखाविषयी. दुसरं मी सांगेल की शंख आता बराच आपला शंख कुठून उत्पन्न झालेला असतो, सागर मंथनातून. विष्णू भगवानांना अतिप्रिय आहे हे आपल्याला माहिती, माता लक्ष्मीचं स्वरूप मानलं जातं. शंख आणल्यानंतर आपल्या घरात जेव्हा आपण शंख आणत असतो त्याचा अभिषेक आपल्याला करायचा आहे. अभिषेक म्हणजे काय, जेव्हा नव्याने आपण शंख आणतो श्रीसूक्त बोलायचं आहे आणि आपल्याला पाणी व्हायचं आहे, पुरुषसूक्त श्रीसूक्त बोला आणि पाणी व्हायचं आहे. नंतर दुधाने किंवा पंचामृताने धुवा किंवा नुसतं पाण्याने धुतलं तरी अगदी चालेल, काही हरकत नाही. आणि आपण देवघरामध्ये विराजमान करायचं आहे शंखाला. तर शंखाला आपण कधीही हे लक्षात ठेवा, हळदी कुंकू लावा पण अक्षदा व्हायच्या नाहीयेत, हे आपल्या शास्त्रात सांगितलेलं आहे. अक्षदा वाहू नका. अष्टगंध, मी अष्टगंधच लावते, महाराजांचा जो अष्टगंध असतो तो मी शंखाला लावत असते. हळदी कुंकूही तुम्ही लावू शकतात पण अक्षदा वाहू नका हे सांगितलं जातं, म्हणून तुम्हालाही सांगेल अक्षदा कधीही शंखाला वाहत नाही. पुढचं मी तुम्हाला सांगेल की शंख ठेवत असताना आपल्या देवघरामध्ये कसं ठेवावा. आता शंख ठेवत असताना आपल्या घराजवळ जर नदीचा प्रवाह ज्या दिशेला असेल त्या दिशेकडे आपल्याला शंखाचं हे टोक करायचे, ठीक आहे. आता नदीचा प्रवाह या बाजूला आहे तर ह्या बाजूला या टोक यायला पाहिजे. आपल्या घराचं सांगते मी तुम्हाला. आता तुमचं घराजवळ नदी असेल तर तुम्ही हा अंदाज लावू शकतात. आता शंख ठेवत असताना देवघरात कशा प्रकारे ठेवतात, बरेच लोक बघा, हा आता देवघर आहे समजा, इकडे देवघर येतं. शेप जी असते ना, शेपूट, कासवाची शेप आपल्याकडे यायला हवी आणि तोंड जे असतं ते देवघराकडे यायला हवं. असा आपण शंख कुणाचा असा ठेवलेला असतो, म्हणजे हा जो देठ असतो हा देवांकडे असतो, कुणाचा असा ठेवलेला असतो, बरोबर. तर मनात काही शंका घेऊ नका. बऱ्याच लोकांचं काय असतं, व्हिडिओ बघत असतात आणि बापरे हिचं शंखाचं तोंड इकडे, माझा तर असा आहे, मग काय करू आता. घाबरू नका, तुम्हाला जे योग्य वाटेल. मी आता काय सांगितलं तुम्हाला मगाशी की नदीचा प्रहा-, प्रवाह ज्या दिशेला आहे, आता माझ्याकडे या दिशेला आहे नदीचा प्रवाह, असं पण ठेवू शकतो आपण, ठीक आहे. किंवा उत्तरेला हे टोक यायला पाहिजे शंखाचं, तरीही चालेल. उत्तर दिशा इकडच्या बाजूला यायला हवी, शंखाचं बोलते ना मी, शंख जो आहे ती उत्तर दिशा. कासवाचं तोंड हे देवांकडे यायला हवं. देवघराच्या आपल्या उजव्या बाजूला, देवघराच्या डाव्या बाजूलाच शंख लास्ट एक नंबरला ठेवायचा आहे. माझ्या देवघराचा फोटो असेल तर मी इथे तुम्हाला टाकेल. तर तुम्हाला शेवटच्या बाजूला उज-, देवघराच्या उजव्या बाजूला घंटा आणि डाव्या बाजूला शंख असतो. बाकी मध्ये कुठलेही देव ठेवा तुम्ही, आपल्या केंद्रानुसार सांगते मी तुम्हाला. या प्रकारे आपल्याला ठेवायचं आहे. कासवाचं तोंड हे देवांकडे हवं, ठीक आहे. आता जो देठ असतो हा शंखाचा देठ हा देवांकडे हवा. शंखामध्ये नेहमी पाणी भरूनच ठेवायचा, शंख कधीही रिकामा ठेवू नये देवघरात, हे लक्षात घ्या. या प्रकारे आपल्याला शंख ठेवायचा आहे. तुम्ही तोंड इकडेही करू शकतात, इकडेही करू शकतात, काही एक हरकत नाही. तर या प्रकारे आपण ठेवू शकतात. आता या शंखामध्ये जे पाणी ठेवत असतो, बऱ्याच महिला काय करतात की आता पाणी ठेवतो मग त्या पाण्याचा उपयोग नाही करायचा. ह्या पाण्याचा खूप असा सुंदर असा उपयोग आहे. तुमच्या घरात चिडचिड करत असतील, नकारात्मक असतील, मुलं नकारात्मक बोलत असतील, त्या लोकांना हे पाणी द्या. आपण जे तीर्थ असतं बघा, महाराजांचा, मी काय करते, महाराजांचा छोटा लोटा जो असतो आपला पाण्याचा, बरोबर, ते तीर्थ म्हणून सगळे घेत असतो ना आपण, मी त्या लोट्यामध्येच याचं पण पाणी टाकून देते, म्हणजे सगळ्यांनाच जातं ते पण तीर्थ जातं आणि हे याच्यातलं तीर्थ जे असतं तेही जातं. सगळ्यांना थोडं थोडं तीर्थ द्यायचं आहे आपण. याच्यातलं हे सकारात्मक पाणी बनत जातं जे शंखामध्ये असतं ते. आणि तुम्हाला सांगेल, थोडंसं पाणी आपल्या घरात शिंपडायचं आहे, म्हणजे आपल्या घरातील नकारात्मकता जी असते ती बाहेर निघत असते आणि सकारात्मक ऊर्जा आपल्या घरात येत असते. आता एका दादांचा प्रश्न होता, खूप महत्त्वपूर्ण प्रश्न होता त्यांचा, नाव लक्षात नाही माझ्या, बरेच दिवस झाले त्यांना मी उत्तर दिलं होतं. तर शंख जो असतो याच्यात काही फंगस तयार होतात, घाण साचत असते, तर मग ते पाणी आपण प्राशन करू कसं काय, हा एक खरी गोष्ट आहे त्यांची. तर बऱ्याच लोकांचं काय होतं, इथे फंगस साचत असतं. आता माझा शंख बघा तुम्ही, माझा जवळजवळ सहा वर्ष झालेत शंख घेऊन, तुम्हाला दिसतोय का कुठेतरी घाण किंवा काही नाही? तर तुम्हाला सांगेल, जसं आपण देवपूजा करत असतो त्याबरोबरच तुम्हाला सांगेल आपल्या शरीराची देखील आपल्याला काळजी घेणं खूप आवश्यक असतं, बरोबर. आपण देवपूजा करतो म्हणजे देवाचं पाणी म्हणून आपण तीर्थ म्हणून पित असतो, बरोबर. पण त्याच्यासोबतच याच्यात जर तुम्हाला घाण साचलेली असेल तर ते तीर्थ प्राशन क केलं आणि त्याच्यात जर दुसरंच काही उद्भवलं, त्यापेक्षा तुम्हाला एक सांगेल, हा शंख वारंवार आपल्याला स्वच्छ करायचा आहे. जसं आपण देव धुत असतो, देव जसे धुत असतो, देवपूजा आपण एका हप्त्यामध्ये एका आठवड्यामध्ये एक वेळा आपण देव घासून पुसून व्यवस्थित करत असतो, बरोबर. त्याच प्रकारे शंख जो असतो तो पण स्वच्छ करायचा आहे, नीट अँड क्लीन करायचा आहे. आता मी कोणत्या लिक्विडने, मी त्यांना बोलली होती मी लिक्विडने साफ करते, तुम्हाला नक्कीच सांगेन मी. जे आपण चांदीच्या वस्तू किंवा चांदीच्या जे टाक असतात आपल्या देवघरामध्ये ते पण मी साफ करत असते लिक्विडने. जे खरं आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे आणि जे मी यूज करते तेच मी तुम्हाला सांगेल की व्यवस्थित घासून पुसून घेणं पण खूप आवश्यक आहे आपल्या शरीरासाठी. तर हा शंख मी हे लिक्विड आहे बघा, हे जे लिक्विड असतं <clears throat> रुपेरी म्हणून लिक्विड आहे, कुठेही काही ॲड <laughs> म्हणजे तसं काही एक नाही आहे, फक्त त्या दादांनी मला प्रश्न विचारला म्हणून मी सांगत आहे. मी हे लिक्विड कायम वापरते. या लिक्विडने मी दोन थेंब फक्त टाकते याच्यावरती, शंख जो असतो त्याच्यावरती. आणि बर्ड्स असतं बघा, कान साफ करायचं आपलं बर्ड्स असतं मिळतं बाजारात, तर बर्ड्स घेते. बर्ड्सने काना कोपरामध्ये पण म्हणजे बर्ड्स आरामात जातं, कापूस असतो त्याला, त्याच्याने साफ करा तर व्यवस्थित सुंदर असा शंख तुमचा व्हाईट चकचकीत निघून जातो आणि त्याच्यात घाण जी असते ती साचलेली पण निघून जाते. म्हणजे आपण ते तीर्थ जे असतं ते प्राशन करू शकतो. हे तुम्हाला आवश्यक असं मला सांगायचं होतं आजच्या व्हिडिओमध्ये. तर खूप असा शंखाचा जो वापर आहे खूप सुंदर असा वापर आहे. रोजच्या जीवनामध्ये तुम्ही तीर्थ प्राशन करा, सकारात्मक त्याचं जे तीर्थ असतं ते खूप सुंदर असतं, ते काही काही लोक फेकून देत असतात पाणी, म्हणून तुम्ही शंखा कसा साफ करायचा आणि त्याच्यातलं तीर्थ जे असतं ते रोजच्या रोज आपण प्राशन करू शकतो, कारण साहजिकच येतं, त्याच्यात जर फंगल्स वगैरे तयार झाले तर कुणालाही पिऊ वाटत नाही ते पाणी. म्हणून मग मला हे सांगायचं होतं आजच्या व्हिडिओमध्ये. तर चला मग ही होती महत्त्वपूर्ण मा-, माहिती शंखाविषयी. तुम्हाला जर वाटलंच तर नक्कीच विचारा, कमेंट्स करून काही प्रश्न असेल तर नक्कीच उत्तर देण्याचा मी प्रयत्न करेल. सांगितलेली सेवा जी ती महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत नवीन विषयासोबत. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.